नमस्कार. आता रागिणी आणि अभिजितने मिळून प्लॅन केलेला असतो की आकाश आणि भूमीला कायमचं संपवून टाकायचं. त्याप्रमाणे ते सगळं ठरवतात आणि त्यांचा प्लॅन ऐनवेळी फसतो आणि आकाशला अभिजित दिसतो. अभिजित आणि आकाशमध्ये मोठी हाणामारी होते आणि काम चालू असलेल्या बिल्डिंगच्या ठिकाणावरून अभिजित आकाशला खाली पाडणार असतो, पण आकाश एका खांबाला पकडतो आणि अभिजित स्वतःच खालती पडतो. अभिजित खाली पडल्यामुळे आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाशला वाटतं अभिजित मेलेला आहे, पण अभिजित हा नाटक करत असतो. तर इकडे आता भूमी ही मनूला फोन करून सांगते आणि मनूला मोठा धक्काच बसतो. आजी, अथर्व, पौर्णिमा सर्वजण तिला विचारतात, बोल ना काय झालं, अगं बोल काय झालं. आणि ती पौर्णिमाकडे बघत असते. पौर्णिमा म्हणते, अगं काय झालं बोल, कारण भूमीने मनूला सांगितलेलं असतं की अभिजित गेला म्हणून. आता मात्र मनूच्या पायाखालची जमीन सरकते आणि मनू म्हणते बाहेर चला. आणि सर्वजण बाहेर येतात आणि बघतात तर काय, ॲम्ब्युलन्स आलेली असते आणि ॲम्ब्युलन्समधून अभिजितची डेड बॉडी बाहेर ठेवलेली असते. तिथे पौर्णिमा धावत येते आणि अभिजितच्या डेड बॉडीजवळ बसून रडत असते आणि रागाने आकाशकडे बघत असते आणि धावत आकाशवर जाते, त्याची कॉलर पकडते आणि म्हणते, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, तूच माझ्या अभिजितचा खून केला आहेस, मी तुला सोडणार नाही, तू माझ्या अभिजितला मारून टाकलंस, मी नाही सोडणार तुला. आणि आता तिथे धावत रागिणी देखील आलेली असते आणि रागिणी रडायचं नाटक करते, अभिजित माझा अभिजित, कोणी केलं हे माझ्या अभिजितला असं, कोणी केलं माझ्या अभिजितची अशी अवस्था. आणि ती रागाने आकाशकडे बघते आणि आकाश जवळ येते आणि म्हणते, सोडणार नाही मी तुला, तू माझ्या मुलाला मारलंस ना, माझ्या मुलाला माझ्यापासून लांब नेलंस, आता मी तुला सोडणार नाही. राजाराम काका सुद्धा रडत असतात. सगळ्यांनाच वाईट वाटलेलं असतं. भूमी आकाश रडत असतात. असं होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. राजाराम काका पुढे येतात आणि रागिणीला म्हणतात, रागिणी शांत हो, अगं यात आकाशची काहीही चूक नाहीये, आकाशने नाही मारलं अभिजितला, अभिजित स्वतःहून बिल्डिंगवरून खाली पडला आहे, तो आकाशला मारणार होता, त्याने ढकललेलं, पण आकाशने स्वतःला सावरलं आणि हा पडला. खरंच विश्वास ठेव, आकाशने काही केलं नाहीये. तेव्हा रागिणी म्हणते, गप्पा बसा तुम्ही, आता मी कोणाचंच काही ऐकणार नाही, याने माझ्या मुलाला मारलं आहे, मी याला आता सोडणार नाही. त्यानंतर परत अभिजितला ॲम्ब्युलन्समधून घेऊन जातात. घेऊन गेल्यावर रागिणी ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन करते आणि म्हणते, अभिजितला आमच्या घरी घेऊन जा. आणि रागिणीच्या घरी अभिजितला आणून सोडलेलं असतं. आता मात्र इकडे अभिजित हा जिवंत असतो आणि घरात बसून छानपैकी खात असतो. आणि नंतर थोड्या वेळाने रागिणी तिच्या घरी येते. रागिणी घरी आल्यावर अभिजित म्हणतो, आई कसं वाटलं माझं नाटक? तेव्हा रागिणी म्हणते, आता या नाटकाचाच वापर करून आपण आकाश आणि भूमीला जिवंतपणी नरक यातना द्यायच्या, त्यांची पूर्ण आपण विल्हेवाट लावून टाकायची, त्यांची आता अशी घाबरगुंडी उडवायची ना बघ, नाही त्या दोघांना आपण खडी फोडायला पाठवलं ना तर नाव नाही लावणार रागिणी पटवर्धन. आणि रागिणी हात पुढे करते आणि त्यावर अभिजित हा टाळी देतो. आता रागिणी आणि अभिजित हे दोघं मिळून आकाश आणि भूमीला चांगलंच धडा शिकवणार आहे. आता मात्र इथे ACP गायकवाडांनी आकाशला पकडून नेलेलं असतं, कारण आकाश त्या ठिकाणी उपस्थित होता म्हणून ACP Gaikwad म्हणतात, मिस्टर आकाश तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल, म्हणून ते पोलीस आकाशला घेऊन जातात. तर आता भूमी ही आकाशला कसं सिद्ध करणार, कसं निर्दोष सोडवणार आणि अभिजितला पूर्ण जगासमोर कसं आणणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.